कर्जत तालुका आगरी समाज संघटनेच्या पुढाकाराने खास महिलांसाठी कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. त्या शिबिरात तब्बल 245 महिला रुग्णांची तपासणी करण्यात आली. आगामी काळात कर्जत तालुक्यातील तीन ठिकाणी अशी शिबिरे आयोजित करण्याचे नियोजन जाहीर करण्यात आले. दरम्यान तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या महिलांनी या शिबिराला उपस्थिती लावली. नेरळ येथील आगरी समाज हॉल येथील महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या महिलांची कर्करोग तपासणी शिबिर मुंबई देवनार येथील रोटरी क्लब यांच्याकडून मुंबई येथून पाचारण करण्यात आलेल्या डॉक्टरांनी केली. तर महिलांच्या सर्व प्रकारच्या आजार त्यांची तपासणी रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर तसेच शासनाच्या विविध उपक्रम यांच्या माध्यमातून स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यासाठी कर्जत आरोग्य विभागाचे आरोग्य पथक उपस्थित होते. या शिबिराचे उद्घाटन रोटरी क्लबचे दीपक देनानंदजी यांनी केले, तर श्री गणेश पूजन कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचे सल्लागार भरत भगत यांनी, तर दीप प्रज्वलन आगरी समाज संघटना अध्यक्ष संतोष पेरणे, रोटरी क्लब अध्यक्ष अलका मुरली, कर्जत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव आणि रायगड हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुशाग्र पटेल यांच्या हस्ते झाले. यावेळी रोटरी क्लब ऑफ देवनारचे चेअरमन यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष संतोष पेरणे यांनी प्रास्ताविक करताना कर्जत तालुका कॅन्सर मुक्त असावा यासाठी रोटरी क्लब यांच्या माध्यमातून प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले. त्यावेळी कर्जत तालुक्यातील आगरी समाज हॉलसाठी रोटरी क्लब ऑफ देवनार यांच्याकडून सोलर पॅनल आणि वॉटर कूलर मिळावे अशी मागणी करणारे पत्र सादर केले. भरत भगत यांनी कर्जत तालुक्यातील आणखी चार ठिकाणी सावळे, हेदोली, बीड, कलम अशा ठिकाणी अशी शिबिरे व्हावीत अशीही मागणी करण्यात आली. कर्करोग तपासणी शिबिरासाठी अनेक कार्यकर्त्यांनी भेट देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. रायगड न्यूजसाठी रामदास माळी, नेरळ.